वाघ हा सगळ्यात शक्तिशाली आणि धोकादायक प्राणी समजला जातो. वाघ हा समोर दिसताच भल्या भल्या यांची भंबेरी उडून जाते. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये चक्क वाघ एका किंग कोब्रासमोर गेला असता मात्र त्याची पळताभुई थोडी झाली. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. किंग कोब्रा हा जगातील सर्वात धोकादायक प्राण्यापैकी एक म्हणून ओळखला जातो. त्याच्या विषाने भला मोठा ताकदवान गडी देखील क्षणार्धात मृत्यूच्या तोंडी जाऊ शकतो. याला पाहताच अनेक जण चालू वाट बदलून दुसऱ्या वाटेने जाणं पसंत करत असतात, इतका त्याचा धाक आहे. एवढेच काय तर किंग कोब्राने दूरवरून जरी शिकारीला पाहिलं तरी तो लांबूनच त्याच्यावर विषाच्या पिचकाऱ्या मारू शकतो. म्हणूनच तर जंगलातील भले मोठे प्राणी देखील त्याला घाबरत असतात. आता एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये किंग कोब्रा वाघासमोर येताच वाघाची भंबेरी उडाली आणि वाघच पळून गेले याचं पाहायला मिळते. भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून ज्याची निवड करण्यात आलेली आहे तो बलाढ्य प्राणी म्हणजे वाघ चक्क कोब्राला घाबरताना दिसतोय. हा व्हिडिओ भारतातील ताडोबा जंगलातील असून अंधारी टायगर रिझर्व्हमध्ये सुधीर चारमोडे यांनी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते, वाघ जंगलामध्ये फेरफटका मारत असताना दिसतोय आणि अचानक त्याच्यासमोर किंग कोब्रा येतो. यानंतर जे काय झालं ते तुम्ही पाहिल्यानंतर मात्र तुम्हाला देखील आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. वेळ पडली तर वाघ हा इतका शक्तिशाली आणि ताकदवान असतो की तो सिंहाशी सुद्धा दोन हात करू शकतो. मात्र या कोब्रासमोर मात्र त्याला माघार घ्यावी लागली. या व्हिडिओचा शेवट पाहून तुम्हाला देखील आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहत नाही. खरं तर किंग कोब्रा ओढ्यातून आपल्या मार्गाने जात होता, मात्र वाघाला बघताच किंग कोब्राने फणा काढला. मग काय होणार, सापाचा फणा पाहताच हा वाघ चलबिचल होतो आणि आपला जीव वाचवण्यासाठी हळूहळू आपली पावले मागे टाकत जातो. बाकी काही असो, पण या दृश्यावरून एक गोष्ट स्पष्ट झाली की किंग कोब्रासमोर बलाढ्य वाघाचे देखील काही चाललेलं नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.